माजी राज्यमंत्री रविकांत भाऊ तुपकर साहिल भैया अत्तार यांना माळशिरस तालुक्यामध्ये ताकद देणार. बैलगाडा शर्यतीमध्ये रविकांत भाऊ तुपकर व साहिल भैया अत्तार यांचं जिव्हाळ्याचं नातं दिसून आलं. मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महात्मा फुले जयंतीनिमित्त पिसेवाडी निमगाव पाटी विझोरी आयोजित भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन पिसेवाडी ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे ओबीसी सेलचे कार्याध्यक्ष साहिलभाई अत्तार व सत्यशोधक प्रतिष्ठान पिसेवाडी यांच्या वतीनं भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार व माजी राज्यमंत्री वस्त्र उद्योग मंडळाचे रविकांत भाऊ तुपकर यांच्यासह माळशिरस तालुक्यातील अनेक ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. परंतु या कार्यक्रमामध्ये वेगळं चित्र पाहायला मिळालं. स्वाभिमानी क्रांतिकारी संघटनेचे सर्वेसर्वा म्हणून ओळखले जाणारे रविकांत भाऊ तुपकर व साहिल भैया अत्तार यांचं जिव्हाळ्याचं नातं असल्याचं पाहायला मिळालं. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये क्रांतिकारी संघटनेमध्ये व माजी राज्यमंत्री रविकांत भाऊ तुपकर हे साहिल भैया अत्तार यांना माळशिरस तालुक्यामध्ये राजकीयदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ताकद देणार असल्याचं चित्र यामधून दिसून आले. तसेच पत्रकार परिषदेमध्ये बोलताना रविकांत भाऊ तुपकर यांनी माळशिरस तालुक्यामध्ये क्रांतिकारी संघटनेच्या माध्यमातून युवकांची फळी तयार करावी म्हणून साहिल भैया अत्तार यांना सक्रिय करणार असल्याचं मत देखील व्यक्त केलं.